नमस्कार मित्रांनो, DMITV मध्ये तुमचं स्वागत आहे. इयत्ता 7वी नागरिकशास्त्र अनुक्रमणिका. आज आपण इयत्ता 7वी इतिहास आणि नागरिकशास्त्र या विषयातील नागरिकशास्त्र शिकणार आहोत. नागरिकशास्त्रामध्ये नेमकं काय आहे, त्याची अनुक्रमणिका कशी आहे, हे आज आपण थोडक्यात समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या नागरिकशास्त्राच्या पुस्तकात एकूण 6 घटक आहेत, जे आपल्याला भारताच्या संविधानाची आणि आपल्या हक्कांची ओळख करून देतील. 1. आपल्या संविधानाची ओळख. या घटकात आपण आपल्या देशाचं संविधान कसं बनलं, त्याचा अर्थ काय आणि ते आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे हे शिकणार आहोत. संविधान म्हणजे आपल्या देशाचा मूलभूत कायदा आहे. 2. संविधानाची उद्देशिका. संविधान कशासाठी बनवलं आहे, त्यात कोणती मूल्ये आहेत हे आपल्याला संविधानाच्या उद्देशिकेतून कळतं. ही उद्देशिका म्हणजे आपल्या संविधानाचा आत्मा आहे. 3. संविधानाची वैशिष्ट्ये. आपल्या संविधानाची काही खास वैशिष्ट्ये आहेत जी त्याला इतर देशांच्या संविधानापेक्षा वेगळं ठरवतात. ती वैशिष्ट्ये कोणती आहेत हे आपण या घटकात पाहू. 4. मूलभूत हक्क भाग 1. आपल्या देशाच्या प्रत्येक नागरिकाला काही मूलभूत हक्क मिळाले आहेत. हे हक्क आपल्याला सन्मानाने जगण्याचा अधिकार देतात. या घटकात आपण त्यापैकी काही महत्त्वाचे हक्क शिकू. 5. मूलभूत हक्क भाग 2. मूलभूत हक्कांचा उर्वरित भाग आपण या घटकात सविस्तरपणे अभ्यासणार आहोत. हे हक्क आपल्या जीवनात किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला समजेल. 6. मार्गदर्शक तत्त्वे आणि मूलभूत कर्तव्ये. संविधानाने सरकारला काही मार्गदर्शक तत्त्वे दिली आहेत, ज्यांच्या आधारे त्यांना देशाचा कारभार चालवायचा आहे. त्याचबरोबर देशाचे नागरिक म्हणून आपली काही मूलभूत कर्तव्ये देखील आहेत. या घटकात आपण या दोन्ही गोष्टींबद्दल शिकू. तर मित्रांनो, ही होती आपल्या इयत्ता 7वी नागरिकशास्त्राच्या अनुक्रमणिकेची थोडक्यात ओळख. या सर्व घटकांचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.